आलो बाबा आता शेतातून, तोंड धुलं मी आधी, फ्रेश झाली तर छान वाटलं. आता इकडे जेवणाची तयारी, जेवायला बसायचं इथे बाहेर. स्वयंपाक रेडी आहे आम्ही येईपर्यंत.
हा, बनवलं ही भाकरी, चपात्या, ज्वारीच्या भाकरी सगळं बनवलं.
दोन्ही भाकरी पण हा मग तेच स्वयंपाक रेडी आहे.
त्यानं मध्ये भाजी बनवली, मी भा- भाकरी बनवली.
हा वाढूया इथे आपण आता. ए तुम्ही बसा सगळे जेवायला. हम्म, गावचं जेवण चुलीवर.
हम्म.
काय द्यायचंय अजून कोणाला? झालं? तुला काय बोलू?
घेऊ
दुसरा देऊ का भात?
तिला मग बोलायला बोलून काय हे हिला घेऊ लागली, तिला कळायला.
चला आम्ही निघतोय आता इथून. माझी टिकली एवढी मोठी दिसते ना इकडे एकदम. ए माझी टिकली बघ कशी दिसते मोठी एवढी.
अजीब दिसते.
कशी दिसते मी अजीब.
आजी कधी लावली नाही ना, तो इतकं इतकं लावतोय.
मी एवढी मोठी कधीच लावत नाही. माझी तोंड धुताना पडली ना टिकली, मग बोलते अजीब दिसतेस. हा?
तो तो ट्रॅक्टर चालवतोय.
चलो निघतोय आम्ही आता इथून. आता जायचंय उदक्याला. मग तिकडे गेल्यानंतर आता तिकडचं मग मी नंतर वे- वेगळं हे टाकेन. चलो bye bye Anushka, bye bye Golu.
bye.
काय म्हणतोय तू दादू? ह्यांचंच वाटतंय ट्रॅक्टर घेतलेत ना आता? हा बाय सगळ्यांना, बाय बाय पिल्ल्या, बाय. चलो झालंय तरी पण अजून तिकडे अडकलाय जीव. कोण कोण येणार आहे वाटतं अजून. दादू बघू.
लोक लोक काम करत नाही. पाहिजे अजून
तर मानवला आलेले आहेत वीस.
हा मानवाला मिशा आलेल्या आहेत आता, पाकळ्या झाल्या तर मिशा आल्या.
बघतोय तो. हा ही ही चांगली गावरान करडायची भाजी. ए, फुलं पण लागलेत का ह्याला?
बारके बारके उपटून घे बारके.
हा ही विकायला केलं होतं का? हा हा. ए तो कशावर गेला ते बघ. काय आहे त्याच्यात? कारळ. कस त्याचं झाड कुठे आहे कारळ्याचं?
पिवळं फुलं लागले.
हा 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 हे का?
बारकं कारळ.
अच्छा.
बारक कारुळ्याची फुलं आहेत ते.
हा हा.
अगं बाई, सगळे राहू दे, पण ही भाजी हे काय इकडे तुला दाखवते.
हे तर काट्याचं होतं, काटा टोचला त्याचा.
याला काय म्हणते ते, ही रानभाजी तुझी पात्राची भाजी. ही एकदम बिन रोगी राहते ही भाजी.
ए पात्राची भाजी डोळ्याला खात्या ते.
ही
मला वाटलं तो काट्याचं काहीतरी हाय गवत.
अगं बाई, ही नाही, हीच लय भाजी चांगली ही पात्र पात्राची भाजी.
अरे माहिती असल्यावर मी.
ही हे घे रे भाजी.
काकू आणायची नाही का? आणायची ना पात्राची भाजी.
हा
काकू आणायची पात्राची भाजी करायची की.
हम्म हे ही पात्राची भाजी आहे. तुम्हाला काय माहित नसतं ही,
सगळ्या भाज्या खाऊन बा बघायचं.
पण ही भाजी लय निरोगी राहते. रोज जरी ह्याचे एक दोन पान जरी खाल्लं तर ह्यानं शुगर सुद्धा कमी होते ही भाजी. पण ती मिळायला कुठलं?
सगळं लागले कामाला. ए तू पण लाग रे.
ए उपाशी करण्याची ह्याची भाजी.
ए दादू पकड इकडे, मी पण गावाला लागते.
मला तिथं माहिती आहे, तिथं त्या ह्याच्यापाशी आणते मी. त्या करड्यापेक्षा हे भाजी लय चांगली. हे बघ भाजी ही दूध हा उपसुलाल्या त्याचं दूध लागतंय की दूध राहतंय ही.
धर देतो.
लय चांगलं. रोज सकाळी ही खाऊ, रोज जरी भाजी येतंय की ही येतंय की.
झाड लावा मग मुंबईला नेऊन.
पात्राची भाजी, पात्राची भाजी आहे धर.
त्यात किती कडू कडवा किती हाय बघ खाऊन ती.
हे बघ. घ्या, कशात घेताय, कशात तरी घ्या आता.
करड्याच्यापेक्षा ही भाजी चांगली, लय चांगली भाजी.
बरं झालं.
हो ही भाजी ना हे ऋतू हे का खायचं काय होत नाही हिला, काय फवारलेली नाही काय नाही, ही एकदम निरोगी भाजी, काय घाणीतली नाही, एकदम स्वच्छ हो का खायचं.
मला काय
हे बघ रोनाल्डो.
हे बघ. ए जाऊ दे.
रोनाल्डो बघ.
करड्याचे घे बारके बारके कवळे.
कुठे दिसतंय छोट?
छोटे नाही पण जरा दिसले तर घे.
काहीतरी आहे पुढे.
ते नको तर हे आहे ना बारकी पण आहे ना काय काय.
हो
हे हे आता
बघितलीस का भाजी हो करड्याची?
कवळे आहे.
हे ना पात्राची भाजी, पात्राची करड्यापेक्षा पात्राची भाजी.
ते आणि मग उधळायचं.
बडवायचं ह्याला.
हम्म.
हे बाळांनो, वजन कारला आहे. कारला बारका कारला ना.
हम्म हा हा
हा,
पप्पा साईडला.
ह्याला आता बडवावं लागेल,
बडवून. हा
बडवावं लागणार तरी वापायला लागेल तेव्हा वापते. नाही हो. हम्म, बस आता.
हा हे बघ, हे बघ, हे मी आता आपण हे केलोय ना, बडीशेप बनवलोय ना, त्याच्यात टाकलीये मी हे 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 असलं.
हा.
अजून काढू का?
नको बघ, बघायचं होतं ते कसं आहे, ते कुठं आहे झाड.
हा. लय कष्ट असते शेतकऱ्याला.
हा
काय उघड नसतं तिथे, येतं उगं पाकिट इथं म्हणून. लय कष्ट असते शेतकऱ्याला.
पण असलं ओरिजिनल येत नाही तिकडं, ओरिजिनल येत नाही तिकडं इथपर्यंत.
हा, नाही ओरिजिनल नाही. हम्म.
बनवायचं काय ते अजून?
बनवायचं राहिलंय.
हा, काल फोटो
खाणार आहे तेवढी
हा, पात्रीची भाजी आहे.
काढलेले.
हा हा, मग पैक निघाला.
रानभाजी
रानभाजी.
डोळ्याला लय चांगली राहते आहे, शुगर बी कमी होते ही भाजी.
इथं सुरुवातीला तिथं काढलं होतं तिथं बघा बरं. हा, पात्रीची भाजी खातात.
ही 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 दे, मग नंतर देत दे.
ठीक आहे. हा,
हा, दोन्ही हातानं, दोन्ही हातानं तू बी घे रे, दोन्ही हातानं.
इकडे बघा मानव, इकडे बघ.
इकडे बघ. सो जस्ट पोचलोय मी त्या गाडीत एकदम झोपून गेली. मला एवढं खूप हे इथं झोप सुद्धा लागत नाही आहे एकदम थंडीमुळे, एवढी थंडी लागते. सो जस्ट पोचलोय आम्ही आता आणि मग नंतर आता दाखवते. म्हणजे घरी कोणीच नाही आहे आता इथे पण, उतक्यात काकू भाजी आणायला गेली आहे वाटतं त्यामुळे. सो आल्यावर आता मी नंतरच ब्लॉग बनवते. आता माझी बिलकुल कॅपॅसिटी नाही आहे, असं एकदम हे झालेलं आहे, वीक झाली. एकच दिवस झाली हाय ना बाळा?
हम्म.
हां, विकनेस आला ना.
हा.
हा इकडे काय खरं नाही गावाला टेन्शन. सो चलो आजचा ब्लॉग कंटिन्यू पॉसिबल झालं तर मी करते, नसेल तर मग नंतर आपण उद्याच्या ह्याच्यात वगैरे मग बघूया. कसं वाटतं इकडे येऊन? ए इकडे इकडे अरे ते इकडे कसं वाटत प्लीज सांग ना.
नाही विचारायचं मला. प्लीज ना, नाही ना, असं नाही विचारायचं तिकडे.
तिला तिला नाही आवडत ऍक्च्युली गावी यायला, त्याच्यामुळे ती तशी करते रिॲक्शन तिची.
हम्म, नाही येत नाही ते दिसणार पाण्याचं काय भराव केलंय, भरलंय सगळं.
अहो जसं आहे तसं राहू द्यायचं तिकडल्या तिकडं, काय दुसरं करीत बसायचं नाही.
काय भराव काय भराव केलंय
हम्म.
बघ ती तुरीचं झाड.
ते उंच झालं नाही आणि तिथे
तुरा? तुरीचं झाड बघ ना, पूर्ण हे झालं एक घरी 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 पूर्ण असं ह्याला शेंगाने असं हे झालंय, पूर्ण भरून गेलंय.
हे घरी घरी तो राहील. हम्म, आणि हे चाललंय बांधकाम,
ते ते ना बांधकामाचं दाखवते मी नंतर दाखव.
बांधकाम चाललंय.
हा तिच्याच तेच बघतोय आम्ही की बाबा बांधकाम चालू होतं आता बरेच दिवस झालं चालू आहे, पण पूर्ण झालं नाही आहे अजून. हे थोडंफार राहिलंय अजून, बरंच थोडंफार म्हणजे बरंच काम राहिलंय.
चला नाईट ड्रेस घालू.
तुझं झालं चालू नाही ड्रेस?
हा, अगं राहू दे, का नको करू चेंज, ते राहू दे.
दुसरं घालायला दे. ही पॅन्ट दुसरी दे मला घालायला.